मित्रांनो, जय शिवराय. त्यांनी जमिनीवर नाही तर रयतेच्या मनावर राज्य केलं असे छत्रपती श्री शिवाजी महाराज. शिवजयंती निमित्त रितेश आणि जिनीलियाने केली राजा शिवाजी चित्रपटाची घोषणा. आज शिवजयंती निमित्त अभिनेता ritesh deshmukh आणि अभिनेत्री जिनीलिया देशमुख यांनी त्यांच्या राजा शिवाजी या चित्रपटाची घोषणा केली आहे. रितेश आणि जिनीलिया यांनी या चित्रपटाचं पोस्टर सोशल मीडियावर शेअर केलं आहे. राजा शिवाजी या चित्रपटाचं दिग्दर्शन रितेशनं केलं आहे, तर या चित्रपटाची निर्मिती ज्योती देशपांडे आणि जिनीलिया यांनी केली आहे. जिनीलियाची पोस्ट. जिनीलियानं म्हटलं आहे, राजा शिवाजी या चित्रपटाचं पोस्टर सोशल मीडियावर शेअर केलं आहे. या पोस्टरला तिनं कॅप्शन दिलं, गेली कित्येक वर्ष आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांवरचा चित्रपट पडद्यावर साकारता यावा हेच स्वप्न उराशी बाळगून होतो. हे शिवधनुष्य पेलताना एक भव्य चित्रपट साकारावा फक्त इतकाच हेतू नाही, हे एक असं राजवस्त्राचं नाजूक विणकाम आहे ज्यात आपल्या इतिहासाची भव्यता आणि आपल्या संस्कृतीची समृद्धता आहे. राजा शिवाजी हे आमचं सगळ्यात मोठं स्वप्न हे साकारत असताना ज्यांना अद्वितीय काम करण्याचा ध्यासच आहे असे ज्योती देशपांडे आणि जिओ स्टुडिओ आमच्या साथीला आहेत. याहून सक्षम साथ असूच शकत नव्हती. ही शिवगाथा सांगणं हा आमच्यासाठी सन्मान तर आहेच, पण त्याहून मोठी जबाबदारी आहे याची आम्हाला नम्र जाणीव आहे. आजच्या पवित्र दिनी आई जगदंबा छत्रपती शिवरायांना वंदन करून आम्ही तुमच्या शुभेच्छा पाठीशी असतील अशी आशा करतो. रितेशची पोस्ट. रितेशनं देखील राजा शिवाजी या चित्रपटाचं पोस्टर सोशल मीडियावर शेअर केलं आहे. या पोस्टरला त्यानं कॅप्शन दिलं, इतिहासाच्या गर्भात एक अशी आकृती जन्माला आली तर अस्तित्व नश्वरतेच्याही पल्ल्याड होतं. एक प्रतिमा, एक आख्यायिका जे झगझगत्या प्रेरणेचं चिरंतर अग्निकुंड होतं. छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास पुरुष नाहीत, ती एक भावना आहे, असामान्य शौर्याचा पोवाडा आहे. 350 वर्षापासून प्रत्येकाच्या मनामनात उगवणारा आशेचा एक महासूर्य आहे. शिवरायांची महागाथा भव्य पडद्यावर जिवंत करता यावी अशी आमची दुर्दम्य महत्वाकांक्षा होती. एका प्रतापी पुत्राच्या महागाथेचा प्रवास ज्याने एका सत्तेला उलथवत आणि स्वराज्याचा धगधगता वणवा पेटवला. एक रणधुरंधर जिथे शौर्याला सीमा नाही, ज्याने जमिनीवर नाही रयतेच्या मनामनावर राज्य केलं आणि म्हणूनच प्रत्येकाच्या मुखी ज्याचं नाव आहे राजा शिवाजी. 2025मध्ये राजा शिवाजी हा चित्रपट प्रेक्षकांची भेटीला येणार असून या चित्रपटाला अजय अतुल यांनी संगीत दिलं आहे. या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोणता अभिनेता साकारणार हे जाणून घेण्यास प्रेक्षक उत्सुक आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.